निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार. चित्रपटसृष्टीतून यावेळी एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. कारण एका ज्येष्ठ अभिनेत्याची कर्करोगाशी झुंज ही अपयशी ठरल्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. तर मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते व दिग्दर्शक अरुण रॉय यांचे गुरुवारी निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या 56व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला आहे. गेल्या 1.5 वर्षापासून ते कर्करोगाशी झुंज देत होते. रॉय यांना फुफ्फुसाच्या संसर्गामुळे गेल्या महिन्यात आरजीकर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती अधिकच बिघडल्याचे रुग्णालयातील सूत्रांनी सांगितले आहे. त्यांनी त्यांच्या 2011 मधील पहिल्या चित्रपटाने प्रसिद्धी मिळवली होती. त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून बघितले नाही. त्यांच्या मृत्यूने सिनेविश्वासी मोठी हानी झाली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अरुण रॉय यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.